मिथुन राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासनं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं सहा जुलै या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये येतो आहे. बारा जुलै या दिवशी मंगळ ग्रह वृषभ राशीमध्ये येतो आहे. सोळा जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये येतो आहे. एकोणावीस जुलै या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय आणि अगदी महिन्याच्या शेवटी एकतीस जुलैला शुक्र ग्रह परत आपलं राशी परिवर्तन करून सिंह राशीमध्ये जातोय. मग या राशी परिवर्तन करणाऱ्या ग्रहांचा मिथुन राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे? महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात समस्या असेल, मुलांचं शिक्षण झालंय, करिअर काय करावं, माझ्यावरती कर्ज झालंय, उपाय काय करावा, मी कामधंदा कुठला करावा, किंवा जीवनामध्ये मला काही समस्या आहेत, मार्गदर्शन कसं मिळेल, तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला चांगलं मार्गदर्शन ज्योतिषशास्त्रानुसार करतील आणि आपण आपल्या समस्येतनं बाहेर पडाल. मिथुन राशी, प्रथम स्थान. या स्थानाचा स्वामी बुध देवता हा पराक्रम स्थानामध्ये स्थित झालेला आहे. मित्रांनो, ज्यावेळेला लग्नेश पराक्रम स्थानामध्ये स्थित असतो ना, तर तुमच्या पराक्रमाला जोडच नसते. कार्य कर्तृत्व हे अगदी आकाशाला भेडसावणारं असतं, आकाशाला गवसणी घालणं असतं. थोडंसं हे अतिशयोक्ती होईल, परंतु तुमच्या कर्तृत्वाचा आलेख हा प्रचंड मोठा या महिन्यामध्ये अनुभवायला मिळेल. हिंमत खूप असणार आहे, खिशात पैसे नसू द्या, पण तुम्ही ते कार्य पूर्ण करून आणणार आहात, याचा अनुभव, याचा प्रत्यय मिथुन राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये अनुभवायला मिळेल. द्वितीय स्थान, या स्थानामध्ये शुक्र, सूर्य आणि महिन्यातला काही काळ इथे बुध ग्रह सुद्धा या ग्रहांच्या बरोबर वास्तव्य करणार आहेत. मग मित्रांनो, यातनं परिणाम काय होणार आहे, तर परिवारातील लोक आर्थिकदृष्ट्या तुम्हाला मदत करतील. म्हणजेच परिवारातील आपल्या सदस्याला नोकरी लागण्याचा योग या महिन्यामध्ये आहे. परिवारामध्ये अगदी काटकसरीनं परिवार चालवला जातोय, कुटुंब चालवलं जातंय, तुम्हाला त्याचा आनंद या महिन्यात पाहायला मिळेल. तृतीय स्थान, या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हा द्वितीय स्थानामध्ये विराजमान झालेला आहे सोळा जुलैपासून.
आणि येथे बुध ग्रह आलेला आहे. मग तृतीयेश ज्या वेळेला द्वितीयात जातो ना तर स्वपराक्रमानं धन अर्जन होणे, स्वतःच्या कष्टाने पुढे जाणे, स्वतःच्या कष्टानं कोणाकडे मागण्याची, हात पसरवण्याची गरज पडत नाही. आणि येथे सूर्यग्रह आहे, त्यामुळे एखादी वडिलोपार्जित कंपनी असेल आपली, वडिलोपार्जित व्यापार असेल, उद्योगधंदा असेल, त्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. याचबरोबर आपण जर कुठली स्पर्धा परीक्षा दिलेली असेल मित्रांनो, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगलं यश मिळणार आहे. रेल्वेमध्ये अधिकारी होणं किंवा रेल्वेच्या काही जागा सुटलेल्या असेल तर त्यामध्ये तुम्ही फॉर्म भरा. या महिन्यामध्ये जर परीक्षा असेल तर तुम्ही त्यामध्ये यशस्वी व्हाल. चतुर्थ स्थान, या स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलं आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा पराक्रम स्थानामध्ये स्थित आहे. चतुर्थेश पराक्रमामध्ये स्थित असणं म्हणजे आपले बौद्धिक कामं, परिवारातील कामं हे स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती सोडवले जातात. याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही घेऊ शकाल. बऱ्याच वेळेला एखादं काम छोटंच असतं, स्वतः पूर्ण करू शकत असतो, परंतु आपला आत्मविश्वास कमी झालेला असतो. मिथुन राशीच्या लोकांनी पुढे चला, तुमच्या मागे यश धावत येईल असा महिना आहे. वास्तू घेण्याच्या दृष्टीनं अतिशय सुंदर कालावधी आहे. वाहन तुम्ही या महिन्यामध्ये घेऊ शकतात, शेती जमीन सुद्धा घेऊ शकतात, तेही कोणाच्याही मदतीशिवाय. पुढे जाण्याचा योग तुम्हाला उत्तम आहे. पंचम स्थान, स्थानाला या संततीचं स्थान म्हटलंय आणि या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा द्वितीय स्थानामध्ये गेलेला आहे. मग पंचमेश ज्या वेळेला द्वितीयामध्ये जातो त्यावेळेला संतती आपली नोकरीला लागते किंवा तुम्ही स्वतः नोकरीला लागणार आहात. शिक्षण पूर्ण केलेलं आहे, चांगल्या ठिकाणी तुम्हाला जॉब मिळाला आहे. बरेच मुलं शिक्षण घेत असताना त्यांचं कॅम्पस थ्रू सिलेक्शन होणार आहे. ज्या कुठल्याही क्षेत्रात तुम्ही असाल, तुमचं शिक्षण पूर्ण झालेलं असेल तर येत्या सहा जुलै नंतर तुम्हाला नोकरीचे योग शंभर टक्के तुमची कुंडली सांगते. संततीचा चान्स घेण्याचा विचार करताय, नक्की मिथुन राशीचे लोक या महिन्यामध्ये चान्स घ्या. दैविक, भौतिक किंवा कुठल्या दैवी साधनेनं, कुठल्या मंत्रजपानं, गुरु आशीर्वादानं किंवा डॉक्टरांच्या मार्गदर्शनानं या महिन्यात संतती म्हणजे बाळ राहण्याचे योग आहे. आनंदाचं वातावरण घरात असणार आहे. राहिलेले काही विषय बाकी होते ते कंप्लीट होणार आहे. अर्धवट राहिलेले कामं परिपूर्ण होणार आहे आणि त्यासाठी लागणारं आर्थिक जे काही पाठबळ आहे ते उत्तम असणार आहे.
षष्ठ स्थान याला रोगाचं स्थान म्हटलंय. षष्ठेश व्ययात गेलाय, त्यामुळे तुम्हाला मूळव्याधीसारखे विकार, उष्णतेचे विकार, रक्ताच्या संदर्भातले विकार, त्याचबरोबर स्किनचे काही विकार, चेहऱ्यावरती पिंपल्स पोळ्या जास्त प्रमाणात येणे, म्हणजेच काय शरीरामध्ये उष्णता वाढण्याचे योग आहे. चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या, अंगावरती त्रास काढू नका. भगंदरसारखे विकार सुद्धा उद्भवतील. छोटा मोठा त्रास असेल तर लवकर डॉक्टरांना भेटलेलं कधीही चांगलं. याचबरोबर घरगुती उपाय जर म्हटलं ना मित्रांनो, तर आपला कडू कडुलिंबाचा पाला साधा प्रत्येकाकडे तो उपलब्ध असतो आपल्या आजूबाजूला. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुम्ही मिथुन राशीच्या लोकांनी नित्य जर तो घेतला, त्याचा अर्क आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही जर घेतला आणि त्याने जर आंघोळ केली तर तुमचा हा त्रास कमी होईल, अडचणी तुम्हाला राहणार नाही. सप्तमस्थान या स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा व्ययामध्ये गेला आहे. पार्टनरशिप चुकून सुद्धा कोणाशी करू नका. विवाहामध्ये थोड्याशा अडथळे या महिन्यामध्ये तुम्हाला जाणवणार आहे. जमलेला विवाह आपल्या आजूबाजूचेच लोक मोडू शकतात, त्यामुळे आपल्याला अडचणीचा सामना करावा लागू शकतो. विवाह जोपर्यंत जमत नाही, समोरचे लोक आपल्याकडे येऊन जात नाही, तारीख निघत नाही, तोपर्यंत झाकली मूठ सव्वा लाखाची कोणालाही सांगू नका आमचा विवाह निश्चित झालेला आहे. अष्टमस्थान याला आरोग्याचं स्थान म्हणतात. स्वामी शनी देवता भाग्यात गेलेला आहे. अष्टमेश भाग्यात दैव तीर्थयात्रा केल्यानं मनाला समाधान मिळतं आणि आयुष्यावरचं संकट दूर होतं. भाग्येश भाग्यात मिथुन राशीच्या लोकांना भाग्याची साथ अगदी तत्पर असणार आहे, चांगल्या प्रकारची असणार आहे आणि प्रगतीदायक असणार आहे. दशमस्थानामध्ये मीन राशी आहे. केंद्रातल्या या दोन्ही राशी गुरुच्या धनु आणि मीन या दोन्हींचा स्वामी व्ययात जाणं म्हणजेच आपल्याला एखाद्या मोठ्या पदावरनं पदच्युत व्हावं लागतं. एखादा खोटा आळ आपल्यावरती येतो, एखादी केसेसच्या भानगडीत आपण अटकतो. म्हणून जे शासकीय नोकरीमध्ये आहेत त्यांनी लालच धरू नका, तुम्ही शंभर टक्के अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकाल. पगार आपल्याला चांगला मिळतोय, खरं काम करा, श्रद्धा ठेवा, कष्ट करा, तुमचं वाईट होणार नाही. आणि जर तुम्ही लाच घ्यायचा प्रयत्न केला तर तुम्ही फसाल आणि संकटात अडकाल, नोकरी तुमची जाईल.
काळजी घ्या. एकादशस्थान स्वामी मंगळ देवता हा व्ययात विराजमान झालेला आहे. कोणाकडनंही मदत घेऊ नका. थोडे दिवस मदत करतील आणि अगदी त्यांनी दिलेल्या मुदतीच्या आतच ते पैसे मागून घेतील. मग अशा वेळेला आपण कुठनं अडचण ती दूर करणार आहोत, कुठनं त्यांचे पैसे देणार आहोत? त्यापेक्षा अशा लोकांची मदत न घेतलेली बरी, स्वकर्तृत्वानं पुढे चालावं. व्ययस्थान स्वामी शुक्रदेवता द्वितीयामध्ये विराजमान झालेला आहे. परिवारासाठी, कुटुंबासाठी खर्च होईल, अन्यत्र कुठेही होणार नाही. आपल्यासाठी शुभ अंक तीन, शुभ रंग जांभळा, शुभ दिवस आपल्यासाठी चार तारीख, पाच तारीख, अकरा तारीख आणि बारा तारीख आहे. अशुभ दिवस सात तारीख आणि आठ तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र देतो, त्याचा जप करा, श्रद्धेनं करा, तुमचं नक्की कल्याण होईल. मंत्र आहे ओम श्राम श्रीम श्रौम सह चंद्रमसे नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.